जे रेशनचे तांदूळ आहेत त्याचा माल तिथं दोन नंबर मध्ये नेतात आणि त्याला पॉलिश करतात आणि बाहेर देशामध्ये विक्री करतात मोठ्या प्रमाणात. हा माल नेमका कुठं जातोय? तपास ज्या त्याची जी दोन नंबर फॅक्टरी आहे त्याचं जे माल आहे त्याला पॉलिश कोण करतंय? हे बघा, निलेश देटणकर वैराग, आरिफ जमादार हुमनाबाद आणि ठाकूर दुधनी. तात्काळ चार दिवसात जर या ठिकाणी तुम्ही धाड देऊन त्यांच्यावर कारवाई नाही केली तर चार दिवसांनी तुमच्या कार्यालयासमोर येऊन आम्ही कुलूप लावणार.
सोलापूर जिल्ह्यात रेशनचा काळाबाजार होत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. याबाबत संजीवनी सतीश बारंगुळे, जिल्हाध्यक्ष, प्रहार दिव्यांग संघटना सोलापूर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. सोलापूर जिल्ह्यातील वैराग येथील निलेश देटणकर आणि हुमनाबाद येथील आरिफ जमादार या दोन व्यापाऱ्यांवर रेशन धान्य परदेशात पाठवण्याचा गंभीर आरोप प्रहार संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. वैराग येथील निलेश देटणकर रेशन धान्य कवडी मोलाने घेऊन हिंगणी रोडवरील राईस मिलमध्ये पॉलिश करून परदेशात विकतो, तर हुमनाबाद येथील आरिफ जमादार चिंचोळी एमआयडीसीमधील राईस मिलमध्ये धान्य पॉलिश करून निर्यात करतो. दोघेही शासकीय दुकानदार आणि मोठ्या व्यापाऱ्यांशी हातमिळवणी करतात, असेही आरोप करण्यात आला आहे. आठ दिवसात कारवाई न झाल्यास जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावर आता काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार.
संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही सोलापूरचे पुरवठा अधिकारी यांना निवेदन द्यायला द्यायला आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे, जो राशन घोटाळा आहे, जे स्वस्त धान्य दुकानामध्ये गहू तांदूळ जे लोकांना स्वस्त म्हणजे फ्रीमध्ये किंवा असं दिलेलं जातं, पण ते लोकांपर्यंत पुरलं दिलं जात नाही, तर त्याचा हा घोटाळा कोण करतंय, कशा पद्धतीनं करतंय, त्या लोकांपर्यंत हा रेशनचा स्वस्त धान्य दुकानदार मिळू देत नाही, त्यांना माल आला नाही किंवा कमी आला अशी उडवाउडवीची उत्तरं देतात. परंतु तशी उत्तरं देऊन हा माल नेमका कुठं जातोय तपास ज्या त्याची जी दोन नंबर फॅक्टरी आहे त्याचं जे माल आहे त्याला पॉलिश कोण करतंय? हे बघा, निलेश देटणकर वैराग, आरिफ जमादार हुमनाबाद आणि ठाकूर दुधनी या ठिकाणी जे रेशनचे तांदूळ आहेत त्याचा माल तिथं दोन नंबर मध्ये नेतात आणि त्याला पॉलिश करतात आणि बाहेर देशामध्ये विक्री करतात मोठ्या प्रमाणात. आणि कर्नाटक महाराष्ट्रातून सुद्धा त्या ठिकाणी या डीलरकडं मोठ्या प्रमाणात रेशनचा माल येतोय. आम्ही बघितलेला आहे. आम्ही अधिकाऱ्याला आज निवेदन दिलंय.
तात्काळ जे हे लोकांची नावं घेतली आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तुम्ही आम्ही जिथं दाखवेल तिथे यायचं, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करायची. जर चार दिवसाच्या आत या डीलरवर, या दोन नंबर राशनवर धुमाकूळ घालणाऱ्या लोकांवर, आमच्या आया बहिणीच्या तोंडातलं लहान लेकराचा सुद्धा जो काही लहान बाळाचा पोषण आहार येतोय ते सुद्धा ती घेऊन त्याला पॉलिश करून बाहेर देशामध्ये विक्री केलेली जाते. मी आम्ही साहेबाच्या कानावर पुरवठा अधिकारी यांना सांगितलेलं आहे, तात्काळ चार दिवसात जर या ठिकाणी तुम्ही धाड देऊन त्यांच्यावर कारवाई नाही केली तर चार दिवसांनी तुमच्या कार्यालयासमोर येऊन आम्ही कुलूप लावणार आणि जर उद्या काही कमी जास्त झालं तर सर्व जबाबदार अधिकारी असतील. आणि जर आम्हाला माहित असताना सुद्धा तुम्हाला सांगून सुद्धा डोळे झाक करता, याचा अर्थ याच्यामध्ये सुद्धा हे अधिकारी सामील आहेत का, पोलीस प्रशासन सामील आहेत का, हा मोठा प्रश्न आमच्या समोर असणार आहे. उद्या काय बी झालं अधिकाऱ्यावर तर सर्व जबाबदार ते असतील, एवढं सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an